मी असं म्हणेन का हे एक दोन दिवस आठ महिन्यापूर्वीपासून मुंबई महाराष्ट्राच्या नव्हे तर राष्ट्रीय सचिव विनोद तावडेजींना मी प्रत्यक्ष भेटून त्यांना सांगितलं होतं त्यांचं नाव ज्यावेळी सत्ते नावाच्या एका माणसाने व्हिडिओ रिलीज केला होता आणि त्यांनी सांगितलं गोपाल सिंडची तिकीट कापली जाणार आणि विनोद तावडेजी लढतील तर त्यांना मी सांगितलं उत्तर मुंबईचा एक आगळा वेगळा आकर्षण त्यांना माहिती आहे ते आमदार म्हणून पाच वर्ष त्यांनी काम केलं तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही येऊन काम स्टार्ट करा हे मी त्यांना बोललो त्यांनी बोला माझी इच्छा नाहीये स्पष्टपणे सांगितलं मला पक्षाचा काम करायचंय आणि म्हणून माझी तयारी पहिल्यापासून होती देवेंद्रजीना माहिती आहे पण देवेंद्रजी बोलले होते का आणखीन एकदा तुला लढायचं आहे म्हणून आणि पक्षाने सांगितलं असतं तर मी लढलो असतो परंतु तिकीट नाही मिळालं त्याचा मला एक क्षणही कधी मनात असं वाटलं नाही कारण मला जे जनतेनी नागरिकांनी जे सन्मान दिला त्याच्यासमोर एक तिकीट काहीच नाही माझ्यासाठी काहीच नाही आणि म्हणून त्या दिवसापासून आज मला ऑफिस एक दिवस बंद झालेला नाही पियुष गोयलच्या प्रचार फेरीमध्ये मी जे फिरलो तुम्हाला आता मी दाखवतो हात माझा आता आठ दिवसात ते गोरा झाला हे एवढा काला झाला सर्व माझा हात बघा अजून हा कलर बघा आणि हा कलर बघा हे आता एकदम काला झालेला आहे माझी बायको घाबरली डॉक्टर कडे जाऊ आम्हाला उन्हात फिरून झालाय तुमच्या भाषणामध्ये अनेक ठिकाणी असं जाणवलं की तुम्ही पार्टी अंतर्गत आणि बाहेरच्या पार्टीच्या लोकांवरती नाराज कुठेतरी आहे का पार्टीच्या लोकांवरती अजिबात नाराज नाहीये परंतु नागरिकांना सुविधा मिळत नाही माझी खंतच आहे स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर मुंबई शहरामध्ये सारखी ऐसार योजना विनामूल्य सरकारला एक रुपयाचा खर्च नाहीये राजकीय पक्षातले लोक आडवून ठेवतात निवडून आलेले लोक आडवून ठेवतात त्याची मला वेदना आहे त्याचा खंत आहे मला आणि त्याचा उघडपोह हुवापो मी येणाऱ्या काळात करणार तुम्हाला लोकांनी निवडून घे लोकांना घर देण्यासाठी लोकांना थांबवण्यासाठी नाहीये तुमचा घर बनवण्यासाठी लोकांनी निवडून दिलाय लोकांचा घर बनवण्यासाठी दिलाय आणि अशा मध्ये जर असेल अडथळा झालोय मी सर्व त्याचा पंचनामा करण्याचं अजिबात लॉन्चिंग नाही करणार अजिबात लॉन्चिंग करणार पस्तीस वर्ष मी या क्षेत्रात आहे मी माझ्या पक्षाचा दरवाजा मला मुला नाही मुलाला बाकी सर्व ते पद बी देतात नगरसेवक बनवतात सर्व करतात नक्कीच मिळा मी त्याला कामात जोडणार त्याची इच्छा असेल तर त्यांनी करावं का येणाऱ्या काळात परंतु गोपाल शेट्टी म्हणून अजिबात बात नाही अजिबात बात नाही ना। ना। आपण दोन दिवस आणखीन थांबूया एक्झिट वरती भाषा करणारे लोक करतील माझा काम नाही तो जो काय आकडा येईल तो आपण स्वीकारून जनतेची सेवा करूया निवडून आलेले लोक करतील मी निवडून आलो नसलो तरी मी करणार लोकांची सेवा करू आपण धन्यवाद मी काय ज्योतिष नाहीये मी माझ्या निवडणुकीत सुद्धा बोललो होतो दुसऱ्या निवडणुकीत मागच्या वेळेस इतकं मला मतं मिळणार नाही परंतु कार्यकर्ते बोलले होते त्याचपेक्षा जास्त मिळणार आणि त्या कार्यकर्त्यांनी खरं ठरवलं म्हणून मी मागच्या माझ्या निवडणुकीत सुद्धा मी भविष्यवाणी केलं नाही तर किती मताने मी जिंकिन म्हणून तर ह्यावेळी करणार ते बरोबर नाहीये आणि फार दिवस नाहीये परंतु पियुष गोयल हे चांगल्या मतांनी निवडून येतील